ताज्या मटारचे खारीपेक्षा खुसखुशीत आणि भरपूर लेयर्सचे व्हेज पॅटीस कसे बनवायचे ते पाहूयात. घरच्या घरी बेकरी स्टाईल हे व्हेज पॅटीस बनवून तयार होतील. तर ओव्हन न वापरता सोप्या पद्धतीने असे मस्त खुसखुशीत पॅटीस कसे बनवायचे पाहूयात. तर त्यासाठी 1 कप मैद्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि तेल घेतलं. पिठाला तेल व्यवस्थित चोळून घेतलं. थोडं थोडं पाणी घालून मऊ असं भिजवून घेतलं. आता यावरती झाकण ठेवून 15 मिनिटे हे आपल्याला भिजवून घ्यायचंय. मिक्सरच्या भांड्यामध्ये ताजा मटार, आलं, लसूण आणि मिरची घेतली. त्यासोबतच धने, जिरे, बडीशेप घेऊन पाणी न वापरता मोठं मोठंच हे वाटून घेतलं. कढईमध्ये तेल गरम करून जिरे आणि कढीपत्त्याची फोडणी दिली. यामध्ये अगदी बारीक चिरून घेतलेला कांदा थोडा वेळ परतून घेतला. बनवून घेतलेलं वाटण आणि शिजवून घेतलेला बटाटा यामध्ये मिक्स करून घेतला. चाट मसाला, चवीपुरतं मीठ, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून पुन्हा चांगलं मिक्स करून घेतलं. आता गॅस बंद करून झाकण लावून 5 मिनिटे वाफ दिली. साटा बनवण्यासाठी कॉर्नफ्लॉवरमध्ये तूप घालून मिक्स करून घेतलं. आता भिजवून घेतलेल्या कणकेचे असे छोटे छोटे गोळे करून घेतले. थोडंसं पीठ लावून याच्या चपात्या लाटून घेतल्या. आता प्रत्येक चपातीला साटा लावून घेतला आणि या पद्धतीने चपातीचे एकावरती एक लेअर करून घेतले. आता एक घट्ट रोल याचा करून घ्यायचा. मध्ये अजिबात जागा शिल्लक राहू द्यायची नाही, म्हणजे लेयर्स एकमेकांना व्यवस्थित चिकटल्या जातात. याचे काप करून घेतले. एक एक छोटा गोळा घेऊन लाटून घेतलं. त्याच्या चारी बाजू कट करून घेतल्या. चौकोनी आकारामध्ये हे कट करून घेतलं. आता या पद्धतीने बनवून घेतलेली भाजी यामध्ये स्टफ करून घेतली. कडांना थोडंसं पाणी लावून याच्या कडा चिकटवून घेतल्या किंवा पॅटीस बनवण्यासाठी या पद्धतीने मोल्ड सुद्धा वापरू शकता. सगळे पॅटीस बनवून झाल्यानंतर तेल चांगलं गरम करून घेतलं. यामध्ये मंद आचेवरच हलकासा रंग बदलेपर्यंत पॅटीस आपल्याला तळून घ्यायचे. पूर्णपणे थंड झाल्यानंतर खारीपेक्षा खुसखुशीत हे बनतात. तर भरपूर लेयर्सचे बेकरी स्टाईल हे पॅटीस नक्की करून पहा.